पाककलामध्ये आज आपण बनवतोय झटपट कुकरमध्ये आणि तितकीच चमचमीत अशी अंडा बिर्याणी. तर त्यासाठी इथे मी अंडी घेतलेली आहेत. आता अंडी आपल्याला बॉईल करून घ्यायची आहे. त्याचबरोबर इथे मी दोन वाट्या लांब दाण्याचा बासमती तांदूळ घेतलेला आहे. तांदूळ स्वच्छ धुवून घ्यायचं आणि त्यात तांदळाच्या वर पाणी येईल इतपत पाणी घालून अर्धा तास भिजवून घ्यायचं. आता इथे तीन कांदे, दोन टोमॅटो, दोन हिरव्या मिरच्या लागणार आहेत आपल्याला. पॅनमध्ये एक चमचा तेल घेऊन एक उभा कांदा चिरून घ्यायचा आणि ब्राऊन रंग येईपर्यंत तो परतवून घ्यायचा आहे. ब्राऊन रंग आला की काढून घ्यायचा. आता अंडी देखील आपली शिजलेली आहे. इथे अंड्यांना असे कट मारून घ्यायचे. अर्धा चमचा मीठ, अर्धा चमचा हळद, एक चमचा लाल तिखट घालून अंड्यांना व्यवस्थित मसाले लावून घ्यायचे. आता ही अंडी आपल्याला त्याच पॅनमध्ये अर्धा चमचा तेल घेऊन फ्राय करून घ्यायची आहे. तर अंडी इथे व्यवस्थित पॅनवर फ्राय करून घ्यायची आहेत. आता एका पसरट पॅनमध्ये इथे मी दोन मोठे चमचे तेल घेतलेलं आहे. त्याच तेलामध्ये आपण जो कांदा परतलेला तो इथे मिनिटभरासाठी परतवून घ्यायचा. दोन तेजपत्ता, एक इंच दालचिनी, एक मोठी वेलची, दोन छोटी वेलची, दोन लवंग, सात ते आठ काळी मिरी, दहा ते बारा कढीपत्त्याची पानं, त्याचबरोबर हिरव्या मिरच्या, का कांदा व्यवस्थित तेलावर परतवून घ्यायचा. हलकासा गुलाबी रंग आला की एक चमचा त्यामध्ये आलं लसूण पेस्ट घालायची आहे आणि नंतर यामध्ये टोमॅटो घालून व्यवस्थित असं परतवून घ्यायचं. अर्धा चमचा मीठ घालून दोन मिनिटं फक्त इथे झाकण ठेवून टोमॅटो छान शिजवून घेतलेले आहेत. दोन मिनिटांनी इथे आपले मसाले जातील. तर इथे एक चमचा जिरे पावडर, अर्धा चमचा हळद, एक चमचा धणे पावडर, दोन चमचे लाल तिखट, अर्धा चमचा लाल काश्मीरी पावडर आणि दोन मोठे चमचे बिर्याणी मसाला इथे घातलेला आहे. आता छान परतवून घ्यायचा. पुन्हा दोन मिनिटांसाठी इथे मी झाकण ठेवणार आहे. मसाले व्यवस्थित असे शिजवून घ्यायचे आहेत. आता यामध्ये जाईल दही. तर इथे मी चार चमचे दही घातलेले आहे, जो पोहे खाण्याचा चमचा असतो त्याने, आणि व्यवस्थित असं परतवून घ्यायचं. आता यावर आपले जे तांदूळ धुवून घेतलेले ते यामध्ये घालून घेते. याची डिटेल रेसिपी माझी पाककला या माझ्या चॅनलवर आहे, आवर्जून पहा. तांदूळ इथे व्यवस्थित आपल्या मसाल्यांमध्ये कोट करून घ्यायचे, छान एकजीव करून घ्यायचे आहेत. चवीनुसार आता इथे मीठ घालते मी, ते सुद्धा परतवून घ्यायचं, मिनिटभरासाठी मिक्स करून घ्यायचं. आणि आता इथे पाणी साडेतीन वाट्या पाणी घालणार आहे. तर दोन वाट्या तांदूळ होते, चार वाट्यांऐवजी साडेतीन वाट्या पाणी घालून मिक्स करून घ्यायचं. वरनं भरपूर सारा पुदिना आणि कोथिंबीर घालून मिक्स करून घ्यायची. आणि इथे आता वरनं आपण जी अंडी बॉईल करून घेतलेली आहेत, मसाल्यांमध्ये फ्राय करून घेतलेली आहेत, ती अंडी इथे वरनं व्यवस्थित अशी लावून घ्यायची. आणि वरनं आता दोन चमचे फक्त मी तूप सोडलेलं आहे. तूप घातल्यावर इथे मिक्स करायचं नाहीये. झाकण लावून पाच मिनिटं याला लो फ्लेमवर दम द्यायचा आहे आणि नंतर गॅस फुल करून फक्त दोन शिट्ट्या काढायच्या. दोन शिट्ट्यांमध्ये मस्त चमचमीत अशी ही अंडा बिर्याणी आपली इथे तयार होते. खूपच भारी अप्रतिम अशी ही अंडा बिर्याणी तयार होते. अगदी एक एक दाणा इथे राईसचा मोकळा होतो. तरी एकदा या श्रावण सुरू होण्यापूर्वी ही बिर्याणी नक्की करून पहा. मला खात्री आहे तुम्हाला आवडेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला प्लीज लाईक आणि शेअर करा. त्याचबरोबर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. Thank you.